आपण आधुनिक पद्धतीने अशी शेती लावतोय म मशीनच्या सहाय्याने.
मग राब वगैरे यंदा टाकलात की नाही तुम्ही?
राब पण टाकला आणि हा सुद्धा प्रयोग केला, आधुनिक पण प्रयोग केला.
म्हणजे यावर्षी तुम्ही मशीन आणली, दरवर्षी तुम्ही आपण बघतो तर भरपूर सारी रोज जाऊन माणसं जिकडून तिकडून घेऊन येतात दरवर्षी, तर यावर्षी काय केलं?
यावर्षी माणसं पण आणली आपण महाजनातून आणि आधुनिक शेती पण लावण्याची सुरुवात केली.
आधुनिक शेती का लावायला घेतलीत? काय याच्यामध्ये शेतीमध्ये बदल झाला?
शेत शेतीमध्ये परवडत नाही जर जर
गतावरी ग आला मळ्यात जोंधळा भारी ग भारी, काळूबाईची कृपा सारी. आला मळ्यात जोंधळा भारी ग भारी, काळूबाईची कृपा सारी. पाखराच्या रूपात काळू बसत्या कणसावरी ग, पाखराच्या रूपात काळू बसत्या कणसावरी ग. आला मळ्यात जोंधळा भारी ग भारी का.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला तुम्ही भात लावणीची, भात कापणीची मशीन पहिली गावात आणली.
ओसाड ठेवण्यापेक्षा
यावर्षी दोन हजार पंचवीसला भात लावायची मशीन आणली. आता पुढल्या वर्षी नवीन काय असेल?
नवीन नवीन प्रयोग जे काही निघतात ते करायला मला आवडतं. त्याच्यात फायदा किती होतोय त्याकडे मी लक्ष देत नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला. मंडळी, आज मी आता आपल्या गावामध्ये आहे. तर वाजलेत ते म्हणजे साडे अकरा आणि माझ्या मागे बघू शकता शेतीचं काम चालू आहे. आता पावसाचे दिवस चालू झालेत. आज गुरुपौर्णिमा आहे, जुलैची दहा तारीख आहे आणि मागे बघू शकता शेती लावायचं काम चालू आहे. माझ्यासोबत आहेत ते म्हणजे माजी सरपंच प्रमोद भाई घरत. तर भाई मला सांगा, आपली जमीन किती आहे तरी पण एक अंदाजे?
एक बारा तेरा एकर आहे.
बारा तेरा एकर आहे. यावर्षी पाऊस सात मे ला लागलाय, त्याच्याप्रमाणे जमिनीवर काय
सुवर्णात आपण सुवर्णाचं पीक घेतलेलं आहे आणि ते आपण आधुनिक पद्धतीने अशी शेती लावतोय म मशीनच्या सहाय्याने.
मग राब वगैरे यंदा टाकलात की नाही तुम्ही?
राब पण टाकला आणि हा सुद्धा प्रयोग केला, आधुनिक पण प्रयोग केला.
म्हणजे यावर्षी तुम्ही मशीन आणली, दरवर्षी तुम्ही आपण बघतो तर भरपूर सारी रोज जाऊन माणसं जिकडून तिकडून घेऊन येतात दरवर्षी, तर यावर्षी काय केलं?
यावर्षी माणसं पण आणली आपण महाजनातून आणि आधुनिक शेती पण लावण्याची सुरुवात केली.
आधुनिक शेती का लावायला घेतलीत? काय याच्यामध्ये शेतीमध्ये बदल झाला?
शेत शेतीमध्ये परवडत नाही. जर जर आपण तीन एक लाख खर्च केला तर दीड लाखाचंच भात होतो आणि दीड लाख आपण स्वतःच्या पदरचे टाकावे लागतात.
मशीनने आपल्याला काय फायदा होणार आहे?
यावर्षी पहिलाच प्रयोग आहे, यावर्षी तो समजेल आपल्याला काय फरक निघतोय.
यावर्षी आता मी बघतोय तुम्ही बॉक्समध्ये अशी शेती लावली, त्याच्यामध्ये काय प्रकार आहे तो?
तो सुवर्णाचा भात आहे. आपण एका पे दोन बाय एकच्या पेटीला आपण शंभर ग्राम भात टाकले, त्याचा आपल्याला खत पण कमी लागतोय आणि त्याचा पूर्णपणे मेहनत पण कमी होते.
मग आता त्याच्यावर खत वगैरे कशा प्रकारे असेल?
खत म्हणजे त्याला फवारणी करायला लागतोय.
फवारणी करायला लागेल. म्हणजे आपण ख
डायरेक्ट डायरेक्ट युरिया खता टाकून ते जळतोय, त्यासाठी फवारणीच्या फवारणीने आपण त्याला खत दिलेलं आहे आणि शेणखत वगैरे पण दिलेलं आहे, लेंडी टाकलेली आहे, त्याच्या माती चाळून घेतलेली आहे. मेहनत आहे पण थोडा कमी खर्च येईल असं वाटतं.
मग आता तुम्ही सांगा, तुम्ही एवढ्या वर्षी शेती लावताय, तुमचं वय किती असेल?
आत्ता माझं वय आहे अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न वय. मग एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आणि यंदा सात मे ला पाऊस पडला, त्याच्यामुळं जमिनीवर काय प्रॉब्लेम झाले आणि कशा प्रकारे तुम्ही शेती लावायचा निर्णय घेतला यावर्षी?
राब टाकायला कुठे जागाच नाही राहिली, सगळे सगळ्याकडे पाणीच पाणी तयार झालं आणि शेतीची ऊब गेली आणि त्यामुळे भात फुटत नाही. त्यामुळे आपण हे स्ट्रे आणले, अकराशे स्ट्रे वा वाड्याहून आणले आणि ते टाकलेले आहे.
मग ह्या ट्रेची किंमत काय असेल आणि यावर्षीच तुम्ही आणलेत की गेल्या वर्षी सुद्धा हे केलं?
नाही, याच वर्षी आणले. एका स्ट्रेची किंमत आहे मला ब्याऐंशी रुपयाला एक स्ट्रे पडला.
तुम्ही यावर्षी किती ट्रे आणलेत?
अकराशे ट्रे आणले. अकराशे
अकराशे ट्रे आणलेत. आता तुम्ही माणसं सुद्धा घेतलीत, बरोबर आहे? मग माणसांनी सुद्धा लावाल की मशीननीच सगळं लावाल?
नाही, जे पाण्याचं शेत आहे जिथे पाणी तळ्यासारखं साचतो त्या ठिकाणी आपण माणसांनी लावलेलं आहे आणि जिथे पाणी आपलं निचरा होतोय त्या ठिकाणी मशीन्स त्या तंत्राने लावलेलं आहे.
बरोबर आहे. आता जे टिलर चालू आहे, मशीन चालू आहे, याचं भाडं भरायला लागतंय की तुम्ही स्वतःच आहे?
नाही, आपलं स्वतःच आहे आणि मशीन आहे हे माझ्या मित्रांनी दिलेलं आहे. यशवंत खारवाले माझे मित्र आहेत, त्या मित्रांनी दिलेलं आहे.
म्हणजे या वर्षीपासून भात लावायला मशीन तुम्ही चालू केली?
हा, हेमंत शेठ ठाकूर यांनी मला मशीन दिलं आणि मार्गदर्शन पण मला त्यांनीच केलं आणि त्यामुळे मी हा एक बेत घेतला.
बरोबर आहे.
मला नेहमी ते बोलायचे, शेठ तुम्ही बघा, तुम्ही एकदा प्रयोग तर करा, आणि त्यांनी मशीन सुद्धा त्या त्यांनीच दिलं मला. एकदम मनमिलाव असे हेमंत शेठ आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने मी हे लावत आहे.
तुम्ही आता हे शेत लावलं, बरोबर आहे? तर आपलं कसं एकदा दसरा झाला की दिवाळी आली की आपण भात कापायला सुरुवात करतो. आता या वर्षी तुम्ही मशीनने लावताय, मग याच्यामध्ये काय फरक पडेल? दसरा दिवाळी झाल्यावरच आपण भात कापू की याच्या आधी मध्ये कुठे होईल?
नाही, दसरा दिवाळी झाल्यावरच होईल.
दसरा दिवाळी झाल्यावरच हे कापून होईल आपलं. मग ते भात कापायला सुद्धा मशीन आणू की कसं काय?
नाही, या या गेल्या वर्षी मशीनच्या सहाय्यानेच कापली आपण, तर त्याला थोडे म्हणजे पैसे कमी लागले, पन्नास एक हजार रुपये वाचले.
बरोबर आहे. आ आज दोन दिवस पाऊस नाही तर पावसामुळे तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, आपण स्वतःची बोरिंग आहे, ते आपण बोरिंगचं पाणी चालू ठेवलेलं आहे, त्यामुळे आपलं काम चालू आहे.
नाही, पण या दोन तीन शेतातच पाणी पावसाचं म्हणजे आपलं बोरिंगचं जमतंय, पुढे मग काय कराल?
नाही, पुढे पूर्ण शेतात पाणी पोचतोय आणि तसं
पूर्ण शेतात पाणी पोचतोय. तर आता मग टिलरवर तुमच्या माणसं किती असतात दररोज?
दोन असतात
आणि माणसं तुम्ही लावण्या लावणीसाठी माजण्यातून आणता, ती माणसं रोज तुम्ही घेऊन येता, मग किती माणसं रोज आणता?
रोजचे असतात, तरी वीस एक असतात, वार्षिक चाळीस असतात, पण यावर्षी मशीन असल्यामुळे आपल्याला कमी लेबर लागले.
नाही, म्हणजे माणसं परवडतायत का आपल्याला?
हो, परवडतात, कारण का माझी माणसं काम करणारी आहेत, त्यामुळे ती परवडते.
परवडतायत. आता या मशीनचा खर्च म्हणजे आता तुम्ही जी लावायला मशीन आणलीत तिला खर्च किंवा पेट्रोल डिझेल कशावर ही मशीन चालते?
ही पेट्रोलवर मशीन चालतोय आणि टिलर डिझेलवर चालतोय.
मग त्याच्यावर तुम्हाला कशी मशीन चालवायची हे कोणी तुम्हाला सांगितलं?
हेमंत शेठ ठाकूर, यशवंत खार यांनी मला मार्गदर्शन केलं आणि मशीन सुद्धा त्यांचीच आहे, मला वापरायला दिलेली आहे.
म्हणजे ह्या मशीन आता तुम्ही किती दिवस ही मशीन चालवताय तुमच्या इकडे?
हे आता मी चार दिवस चालवतो.
चार दिवस मशीन चालवताय, तर तुम्हाला काय फरक जाणवतोय दरवर्षीचे लावणी आणि मग बाकीच्या गोष्टी यात तुम्हाला आणि मशीन यामध्ये काय फरक जाणवतोय?
यावेळी यावर्षी आपल्याला लेबर आहे ती कमी लागतील आणि मशीनच्या सहाय्याने लवकर आणि पटापट होतो.
ओके ओके, धन्यवाद भाई माहिती दिल्याबद्दल. आणि तुमचं एकदा नाव सांगा ना मला.
प्रमोद गजानन घरात, माजी सरपंच, वरंडे ग्रामपंचायत.
ओके, धन्यवाद धन्यवाद. आपण पुढली माहिती घेतच राहू. मंडळी आता आपण शेतामध्ये उतरलोय आणि शेतामध्ये या साईडला बघू शकता भात लावणी चालू आहे. तर भाई हे भात आपलं सुवर्णाचं आहे ना?
सुवर्णाचं भात.
म्हणजे हे आपलं व्हायला किती दिवस गेले?
हे एक महिनाभरपर्यंत गेलं. राब राब
एक महिना व्हायला गेले. म्हणजे हा एवढी जाडी आपण किती याच्यामध्ये भाग करणार?
याचे जवळजवळ पंच पंच पंचवीस हे होते थोडे.
चोडे होतील आणि मग तेवढं मोठं होईल काय?
हो होईल, मोठं होतं, त्याला फुटवा आहे. बरं,
फुटवा आहे, बरोबर आहे. मग ही मा
याला आपण सम्राट वगैरे खत टाकणार आहोत. इथं शेण टाकलेलं आहे आणि व्यवस्थितरित्या त्याचे जोपासना आपण केलेली आहे.
खत टाकणार, बरोबर आहे. आता ही माणसं तुम्ही घेऊन आले, दरवर्षी सगळ्यांना माणसांचा प्रॉब्लेम असतो, तर तुम्ही कशी माणसं मॅनेज करता किंवा दरवर्षीची माणसं आहेत काय?
ही द वार्षिकची माणसं आहेत. प्रदीप नाईक, गणपत नाईक हे माझे घरातली माणसं आहेत. म्हणजे मला नुसता फोन केला तरी येतात. यांच्या पाठीवर पण नसतो. मी काल तर दिवसभर पेनला होतो तरी सुद्धा ते काम चालू ठेवलं.
बरोबर
एवढी घरातले आहेत. मी त्यांच्या लग्न कार्यात जातो, म्हणजे आमचा एवढा घरोबा आहे. माणसं म्हणजे नाही, माझी घरातलीच आहे. त्याला म्हणजे मजूरकर पण मी बोलत नाही. आणि त्याला त्यांना तुम्ही विचारलं गणपत नायकांना की शेठ कसा आहे ते सुद्धा तुम्हाला सांगतील.
बरोबर आहे.
त्यांच्या पाठीवर नसतो, काय नसतो.
चालेल चालेल, आपण आता तुम्हाला भेटत राहू. यांच्याशी मी पाच मिनिटं बोलतोय आणि मग आपण त्या मशीन नवीन आणले आधुनिक पद्धतीची त्याच्याशी आपण बोलू.
हो.
मंडळी आता आपण शेतामध्ये जाऊ आणि या साईडला लावणी चालू आहे. तर दादा तुमचं नाव सांगू शकता?
हो सांगतो. प्रदीप लहान नाईक, राहणार महाजनिधीवाडी. आणि इथले आम्ही अ, सगळे यांचे अ, हे आमचे दा दाता म्हणजे कसं आम्ही यांचे नेहमी कामाला असतो. हे काम आमचं माझ्या मला नसतं काही फोन केला तरी मी माणसं घेऊन येतो. त्यांची त्यांचे शब्दार्थ त्यांचा मान आहे आमचा शब्द.
बरोबर आहे.
तुम्ही किती किती वर्ष तरी पण इथे आपले सरपंच प्रमोद भाई आहेत, माजी सरपंच, त्यांच्याकडे किती वर्ष तरी पण तुम्ही लावायला येता?
त्यांची तरी पण जवळजवळ पाच सहा वर्ष झाले आम्हाला.
पाच सहा वर्ष झाली. बरं आहे. आज तुम्ही ही शेती लावताय तर आज बऱ्याच ठिकाणी पाऊस नाही आहे आणि आज इथे सुद्धा इथे बोरिंग असल्यामुळे पाणी आहे, तर आज शेती लावायला कसं वाटतंय? म्हणजे
आज आम्हाला म्हणजे एकदम आनंदात वाटतंय शेती लावायला, कारण पाणी भरपूर आहे याच्यात. बोरिंगचं पाणी आम्ही घेतो, आमच्यासाठी ते हे करतात बा प- प- पाणी कसं घ्यायचं काय कसं आता ते मग पाणी बोरिंग लावून आम्ही ह्याच्यानं साठवण साठवण केलंय.
आज तुमचा आज तुम्ही आलेत तर तुमचा दिवसाचा दिनक्रम कसा असतो? म्हणजे किती वाजता येता, नाश्ता, जेवण, चहा, त्यानंतर जाणं, हे दिनक्रम दिनक्रम तुमचा दिवसाचा कसा असतो?
आम्ही आम्ही न आठ साडेआठला आम्ही शे- त्यांच्या घरी येतो कामानंतर, मग त्यांचे चहा पाणी देतो, आमचा नाश्ता पाणी देतो त्यांच्या घरी होतं. नंतर आम्ही मग नंतर थोड्या वेळाने कामाला सुरुवात होत आमची.
नाही मग तुमचं जेवण किंवा मग नाश्ता किंवा मग जाण्याचं टायमिंग कसं काय ठरलेलं असतं?
तर आमचा हा पाच साडेपाचचा आमचा जाण्याचा टाइम असतं. मग ते आम्ही जरा वाटलं आम्हाला का आता काय जास्त जरा थोडंसं काम करायचं त्यांच्या आशेसाठी आम्ही काम करतो थोडं वेळ असं आहे.
धन्यवाद. किती जण आज आलेत तुम्ही?
तरी आम्ही अठरा जण आहोत.
अठरा जण.
हा.
ओके ओके, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल आम्हाला. मंडळी या साईडला बघू शकता लावलेलं शेत आहे आणि या साईडला लावणी चालू आहे. हे बघा किती माणसं एक लाईनीत लावतायत आणि पलीकडच्या शेतात बघू शकता टिलर चालू आहे आणि या साईडला भाई स्वतः उभे आहेत आणि त्या साईडला त्या आधुनिक पद्धतीची भात लावणीची मशीन आली ती सुद्धा तिकडे मशीनने भात लावण्याचं काम चालू आहे. तिकडे सुद्धा आपण आता जाणार आहोत. मंडळी आपल्यासोबत माजण्यातल्या मावशी आहेत, तर त्या त्यांचं नाव सांगा.
यशोदा शांताराम नाईक.
तुमचं वय किती आहे?
मलाच नाही.
तरी पण पन्नास असेल? पन्नास असेल. तर तुम्ही किती वर्ष भात लावणी करता? तरी पण किती वर्ष करता? आजी आठव असून दे, पण आपल्यासाठी एक भात लावताना एक गाणं मस्तपैकी होऊन जाऊन दे.
काळूबाई मांढर देवीची कृपा भगतावरी ग, कृपा भगतावरी ग, आला मळ्यात जोंधळा भारी ग भारी, काळूबाईची कृपा सारी, आला मळ्यात जोंधळा भारी ग भारी, काळूबाईची कृपा सारी. पाखराच्या रूपात काळू बसत्या कणसावरी ग, पाखराच्या रूपात काळू बसत्या कणसावरी ग, आला मळ्यात जोंधळा भारी ग भारी काळूबाईची कृपा सारी. आला मळ्यात जोंधळा भारी ग भारी काळूबाईची कृपा सारी. पाखराच्या रूपात काळू बसत्या कणसावरी ग. पाखराच्या रूपात काळू बसत्या कणसावरी ग. आला मळ्यात जोंधळा भारी ग भारी काळूबाईची कृपा सारी. भक्ताच्या प्रेमासाठी काळूबाई पिकाची राखण करी ग. भक्ताच्या प्रेमासाठी काळूबाई पिकाची राखण करी ग. आला मळ्यात जोंधळा भारी ग भारी काळूबाईची कृपा सारी. आला मळ्यात जोंधळा भारी ग भारी काळूबाईची कृपा सारी. भक्ताच्या प्रेमासाठी काळूबाई पिकाची राखण करी ग. भक्ताच्या प्रेमासाठी काळूबाई पिकाची राखण करी ग. आला मळ्यात जोंधळा भारी ग भारी काळूबाईची कृपा सारी. <laughs>
धन्यवाद धन्यवाद आजी, मस्त मस्त गाणं झालंय. अ, मंडळी, आता आपल्या समोर बघू शकता भात लावणीची मशीन आहे. तर आपल्यासोबत सरपंच, आपले माजी सरपंच प्रमोदभाई घरत आहेत. त्यांनी ही मशीन आपल्या देवघर गावामध्ये फर्स्ट टाइम आणली, आधुनिक शेती. तर भाई, या मशीनबद्दल काय सांगाल?
ही मशीन ही मशीन एकदम व्यवस्थित आहे. एका तास एक तासाला एक एक पाऊण एकर जमीन लावते.
एका तासाला पाऊण एकर लावते.
हम्म.
तुम्हाला या मशीनबद्दल माहिती कशी पडली?
ह्या यशवंत खारवाले माझे मित्र आहेत, हेमंत शेठ ठाकूर, त्यांनी मला ही माहिती दिली की शेठ तुम्ही लावा लावा, असे वाफे करा आणि लावा. त्यांनी
आता ही समजा कोणाला मशीन पाहिजे, आता आपल्या गावात बरेचसे लोक आहेत ते शेती लावत नाही आणि कारण वेळ जातोय, माणसं मिळत नाही. आपल्या गावातली पण माणसं तुमच्याकडे आठ दहा वर्षापूर्वी असायची, आज कामाच्या निमित्ताने ती माणसं बाहेर जातात तर मिळत नाही. तुम्ही आता महाजने, आंदोशी, वावे किंवा सराई, बेलोशी अशा गावातून माणसं आणता, पण ही मशीन आणली तर आता पुढल्या वर्षी याच्यामध्ये काय फरक पडेल?
नाही, या मशीनच्या साहाय्याने एकदम पटापट होतोय, लवकर होतोय. आणि या याचा वापर सगळ्याही करावा असं मला वाटतं.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला तुम्ही भात लावणीची, भात कापणीची मशीन पहिली गावात आणली.
ओसाड ठेवण्यापेक्षा.
यावर्षी दोन हजार पंचवीसला भात लावायची मशीन आणली. आता पुढल्या वर्षी नवीन काय असेल?
नवीन नवीन प्रयोग जे काही निघतात ते करायला मला आवडतं. त्याच्यात फायदा किती होतोय त्याकडे मी लक्ष देत नाही.
पण तुमचा आता शेती हा प्रामुख्याने व्यवसाय आहे, तुम्ही याच्यातच लक्ष देता. पण बरेचसे लोक कामाला जातात, कोण नोकरीला जाते, कोण जॉब आहे, वेगवेगळे कोणते बिझनेस आहेत, ते शेतीकडे दहा गुंठा असले तरी लक्ष देत नाही, पडीक जमीन ठेवतात. आज तुमची बारा एकर जमीन आहे, वरची सोडून सतरा आहे टोटल, पण वरची सोडून बारा एकर तुम्ही लावताय. मग याच्याकडे कसं काय एवढं लक्ष देताय आणि या मशीनमध्ये कसं काय इंटरेस्ट गेला तुमचा?
आणि मित्रांनी मला वारंवार सांगितलं शेत लावा, शेत लावा. यशवंत यशवंतकारचे माझे मित्र हेमंत शेठ ठाकूर, त्यामुळे मी हा विचार केला. त्यावेळेस
नाही, ह्या मशीनला आता पेट्रोल दिवसभर आज पाच तास चालवली का सहा तास चालवली तर किती पेट्रोल लागतंय?
एका एक एक लिटरला पाऊण एकरी लावतो.
म्हणजे एक एक शेत लावून होते तरी पण एक शेत लावून होते आणि दोन माणसं आपल्याकडे कामाला आहेत, बरोबर आहे ना याच्यावर?
हो हो लावून होत. हो हो.
तर दोन माणसं यांना पोरांना कशी मशीन चालवायची हे कोणी सांगितलं?
हे हेमंत शेठ ठाकूरांचा पुतण्या पुतण्या त्यांनी हे शिकवलं.
म्हणजे हे स्वतः त्यांनी सांगितलं.
हो.
पण हे आता तुम्ही ट्रेचं केलं, हे आपण पुढल्या वर्षी आपल्या गावात कोण करेल किंवा
रुपेश शेठनी हे शिकवले. हा रुपेश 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 ठाकूर म्हणून.
शेट पुढ पुढल्या वर्षी आपल्या गावात कोण करायला गेलं तर याच्यावर राब जमतो का?
हो, त्यांनी मेहनत जर घेतली तर खरोखरच चांगलं आहे.
नाही, पण आपण शेतात लावलेलं राब जमेल का ट्रेच लावायला लागते?
नाही, राब नाही लावून चालणार ह्याला. शेत शेतात राब केला तरी चालेल, प्लास्टिक टाकून त्याच्यावर ते माती टाकून शेणखत टाकून, त्याला पण मेहनत आहे.
ट्रेच लाग
जर मेहनत घेतली तर ते करता येईल. आणि ते मग फाडून तो याच्यावर ट्रेच्या साईज साईजचं आणून याच्यावर ठेवायचं तरी पण जमू शकतो.
चाल, पण ह्याच्यामध्ये दोनच काड्या लावल्या जातात, मग दोन काड्यांचं एवढं भात होईल?
हो हो, दोन काड्यांचा ज्या त्याला फुटवा असतो, तोड्याला फुटवा आहे, फुटव्यानुसार ते थोडा मोठा होईल आणि हे चित्र तुम्हाला बघायला मिळेल.
चालेल. हे मशीन बाजारात भाव बघायला गेलं तर काय मशीनचा?
मशीनची किंमत किंमत नाही मला त्याचे काय ते.
हां, आपण पुढल्या वर्षी ही मशीन घेऊ विकत?
हा, विकत घेणार मी स्वतः घेणार.
म्हणजे जर या वर्षीचा प्लॅन सक्सेस झाला तर पुढल्या वर्षी आपण ही मशीन घेणार.
हां, घेणार घेणार शंभर टक्के घेणार.
चालेल चालेल, धन्यवाद. मंडळी बघू शकता मशीन पुढे गेलंय आणि हे बघा, हे छोटंसं असं भात लावून झालंय. तर भाई बोलतात ह्याला मोठा असा चोडा येतो, बरोबर आहे ना भाई? मोठा असा चोडा येतो, म्हणजे किती पण बारीक लावून दे, पण हे भातच तसं घेतलेलं आहे आणि त्यामुळे मोठा असा चोडा येतो. हे एक तासामध्ये पाऊन पाऊन एकर भाई लावतोय ना, हे तुम्ही बघू शकता. आणि पुढल्या वर्षी कोणाला मशीन घ्यायची असेल तर भाईंकडे नक्की संपर्क साधा, ते तुम्हाला मशीनवाल्यांसोबत कं कॉन्टॅक्ट करून देतील. मंडळी आता आपण शेतीची भरपूर अशी माहिती घेतली, पण आता आपल्यासमोर बघता हा ट्रे आहे, जो रिकामा ट्रे दिसतोय तुम्हाला, याच्यामध्ये भात शेती केलेली आहे. बघू शकता, जे आपण राब दरवर्षी लावून भात करतो ते ट्रे मध्ये केले. तर भाई हा आपल्याला ट्रे किती रुपयाला एक पडला?
हा, ब्याऐंशी रुपयाला एक ट्रे पडला.
एक ट्रे ब्याऐंशी रुपयाला.
ब्याऐंशी रुपये.
मग या ह्याला टोटल किती खर्च आला यावर्षी?
याला एक ट्रेला भरायला
हां, म्हणजे हे ट्रेला टोटल सर्व ट्रे तुम्ही किती आणलेत?
अकराशे ट्रे आणले आपण.
यांना टोटल किती खर्च झाला?
हे एक लाख एक लाख दहा हजाराला पडले घरी येईपर्यंत. वाड्या वाडाहून आणले, वाडा.
घरी वाड्यावरून आणलेत.
हम्म.
एक लाख दहा हजार रुपयात तुम्ही एवढं नुसतं ट्रेला घालवलेत. लोक आज बघायला गेलं तर दहा हजार काय वीस हजार रुपये शेतीला समजा दहा गुंठे का वीस गुंठ्याला खर्च येतोय तर तेवढं करायला कबूल नाही. तर तुमच्या शेतीला नुसतं ट्रेला एक लाख दहा हजार रुपये खर्च आला, मग एवढा का खर्च केलात आणि याच्या मागे काय कारण होतं?
हे लाईफ टाईम आहे, हे की वीस पंचवीस वर्ष चालू शकते. हा खर्च झाला, हा एकदाच झालेला आहे, हा परत परत करण्याची गरज नाही. हे व्यवस्थित जर सांभाळून ठेवलं तर व्यवस्थित राहू शकतं.
बरोबर आहे, पण एवढा खर्च म्हणजे तुमची आता एवढी बारा तेरा एकर जमीन आहे, टोटल वर्कच धरून किती जमीन आहे तरी पण?
सतरा एकर वगैरे होईल.
सतरा एकर वगैरे होईल. पण टोटल तुम्ही आता दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला या शेतीला टोटल किती खर्च आला असेल?
तरी पण या वर्षीचा खर्च काढलेला नाही. दोन हजार चोवीसचा जवळजवळ दोन अडीच लाख रुपये नुसता खर्च झाला लावणी.
मग याच्यामध्ये आपल्याला शेतीमध्ये किती किती फायदा होतोय?
याचा फायदा नाही तर याचं नुकसान होतं. एखाद लाख रुपये टाकायला लागतात त्याचे.
मग मग एवढं नुकसान होत असताना तुम्ही ही शेती कशामुळे करता किंवा का करता?
छंद जोपासणं हा माझा छंद जोपासतो, हा एक एक प्रकारचा हा छंद आहे.
बर, यावर्षी सात मेला भरपूर असा पाऊस पडला, बऱ्याच जणांचं त्याच्यानंतर बऱ्याच जणांनी शेती नाही लावली किंवा बऱ्याच जणांचं जून महिन्यात पा पावसामुळं बरंचसं असं नुकसान झाले. एकदा टाकलं, दोनदा टाकलं, तीनदा टाकलं, ते वाहून गेलं. मग तुम्ही आता फर्स्ट टाइम हे केलं, ही जो खोका पद्धत आहे बघू शकता तुम्ही, ही जी केली त्याच्या मागे हे वाहून जाण्याचं किंवा काय नुकसान व्हायचं काय,
नाही, हे नुकसान व्हायचं काहीच कारण नाही. म्हणजे जसं आपल्याला वाटलं फुल पाणी झालेलं आहे, हे शेतात आम्ही भरले, शेतात पाणी झाले यांना बांधावर घेतलं आणि बांधावर त्याला भरपूर ऊन लागायला लागलं, परत शेतात घेतलं.
याच्या मागची जोडीची प्रोसेस सांगा.
ह्याच्या मग यात यात तुमचं नुकसान होणार नाही ह्या ट्रेमुळे.
हे कसं काय भात लावलं तुम्ही?
ह्याच्यात एका ट्रेला शंभर एम एल भात टाकलेलं आहे.
शंभर एम एल, त्याच्यामध्ये शेणखत वगैरे काय असेल?
हां, शेणखत टाकलंय, त्याच्यात सुफला टाकलंय आणि माती आहे ती चाळून घेतलेली आहे चाळणीवर, रेती चालायची.
साधारण म्हणजे आपली राबाची राबाची साईज होते तेवढी साईज झाल्यानंतर आपण लावायला घेतोय.
हे पंधरा दिवसात लावायला होईल अशा पद्धतीने आपण बनवलेलं
दरवर्षी बघायला गेलं तर आज लावायची मशीन असो किंवा कापणीची, गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही मशीन आणलेली किंवा दरवर्षी भात लावणी असो, हे सर्वात आधी आपल्या देवघर गावामध्ये तुम्ही चालू करता. तुमची प्रोसेस कधी चालू होते?
आहे. पंधरा मेला चालू होते, म्हणजे लोकांकडे अक्षता लग्न चालू असतात, मी शेतामध्ये भात टाकतो, त्यावेळेला उडवत असतो.
म्हणजे तुम्ही आज किती दिवस आपली लावणी चालू आहे?
हे आता आठ दिवस चालू आहे.
या आठ दिवसामध्ये आलेला तुम्हाला एक अनुभव किंवा मग पाऊस किंवा पाणी नाही आहे तर तुमची स स्वतःची बो शेतावरची मशीन सोडून द्या, इतर लोकांनी काय केलं पाहिजे?
नाही, हा तुम्ही जर मनापासून मन मनातून जर काम केलं तर करता येईल तुम्हाला. त्याच्यासाठी तुम्हाला काय मनाची तयारी ठेवायला पाहिजे.
आज राजकीयदृष्ट्या तुम्ही कुठेतरी दिसत असता, माजी सरपंच आहात, राजकीयदृष्ट्या सर्व चालवता, सर्वांची मदत करता, कित्येक जणांची मदत करता आणि शेती चालवता. प्रमुख व्यवसाय तुमचा हा शेती आहे, बरोबर आहे. पण एवढी माणसं हँडल करणं, रोज जाऊन सकाळी माणसं आणणं, सगळं आटपणं, यात किती वेळ जातोय, कसं काय मॅनेज करता?
नाही, मी एकतर झोपतो कमी, लवकर उठतो आणि लवकर उठून त्यांना आणायला जायला लागतं.
आज माणसंही कुठली आहेत?
ही महाजण्यातली माणसं.
तरी पण ह्यांचं रोज रोज द्यायला लागते की आठ दिवसांनी?
हां, रोजच्या रोज संध्याकाळी द्यायला.
रोजच्या रोज संध्या. आज मला एक सांगा, बैलगाडीवर बरेच जण नांगर धरतात, मग नांगर तुम्ही नांगर हा प्रकार का नाही घेत?
नाही, आपल्याकडे नांगर होता. नांगर पूर्वी नांगरावरच करायचं.
आता नांगर का बंद केलात तुम्ही?
नाही, आता नांगर नांगर काय माहिती आहे आता तेवढे नांगरे पण राहिले नाही, म्हणजे नांगर चालवणारे.
मशीन परवडते टिलर की मग नांगर परवडते?
नाही नाही, टिलर आता टिलर परवडतं.
टिलर परवडते. पण हे तुमचे सर्व स्वतःचे घरची मशीन वगैरे ना?
घरची घरची आहे मशीन.
तरी पण किती वर्ष, पन्नास वर्ष आहात की कितवीपासून, किती वयापासून तुम्ही शेतीमध्ये पडला?
हे तेरा वर्षापासून मी शेती करतो.
ओके, आजचं वय तुमचं अठ्ठावन्न आहे, बरोबर आहे ना?
हो हो.
एकदा तुमचं सर्वांना नाव सांगा आणि तुमची ओळख आणि किती वर्ष आणि स्वतः काम करता की नाही हे फक्त सांगा शेतीमध्ये.
मी प्रमोद गजानन खरात, माजी सरपंच, वरंडे ग्रामपंचायत. मी जवळजवळ तेरा वर्षापासून हे काम करतो.
ओके, धन्यवाद भाई माहिती दिल्याबद्दल. आणि बघू शकता टी शर्ट, साधे हाफ पॅन्ट आणि पायात गंबूट नाही काय नाही. माजी सरपंच एवढा मोठा माणूस शेतामध्ये स्वतः राबतोय. आणि भाई माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचे. मंडळी, मी व्हिडिओ बनवतोय पण माझ्या व्हिडिओच्या मागचा चेहरा खरा बघायला गेलेत कॅमेरामॅन तर आपला जयदीप घरत बाबू ज्याला आपण बोलतो, तो आता पाय धुतोय. आमची टी शर्ट दोघांची पूर्णपणे लिपलेली आहेत, पण माझ्या मागचं खरं आजचं क्रेडिट तो आहे, कारण जर मोबाईल धरायला कोण माणूस नसेल तर हा चिखल या शेतीमध्ये कोणच व्हिडिओ बनवू शकत नाही. म्हणून माझ्या खरा माझ्या मागचा खरा चेहरा बघून घ्या. बाबू दाखव एकदा तोंड. हा बघा जयदीप घर. बाबू, आज शेतीची व्हिडिओ आपण केली, तुला कसं वाटते?
हा, एकदम मस्त.
म्हणजे आज भाईने आपल्या गावात नवीन प्रकारची मशीन आणले, तर काय बोलशील या मशीननी लावलेलं आहे त्याच्यावर?
हो, कडकच आहे. पहिल्यांदाच बघितली अशी मशीन आमच्या गावात भाईने आणून. एकदम मस्त वाटतं इथं बघायला.
आणि असे ब या साईडला अशा प्रकारचं भात बनवलंय, गावात कोणी बनवलं नसेल अजूनपर्यंत, म्हणजे बाकी ठिकाणी बनवतात ते सोडून दे, पण आपल्या खेड्या गावामध्ये असं बनवलंय, असं पहिल्यांदाच कोणतरी बनवलंय, तर तुला काय वाटतं याच्यावर?
हा, हो, पहिल्यांदा. काय ना, आमची पण एवढे वर्ष आपण शेती लावतो आणि पहिल्यांदा अख्ख्या गावामध्ये असेच बघितलं पहिल्यांदा.
चालेल चालेल, माझ्या व्हिडिओ करण्यामागचा खरा चेहरा बघून घ्या.
धन्यवाद.
मंडळी, या साईडला बघू शकता आता बारा वाजलेत आणि इकडे शेतीचं काम चालू आहे. आणि आता इथे चहा आलाय सर्वांसाठी गरमागरम. आणि आता ऊन पण भरपूर पडलंय आणि गरमागरम चहा आलाय सर्वांसाठी. मंडळी, मी आता शेतावरच उभा आहे. बघू शकता आधुनिक प्रकारे यावर्षी आपल्या गावातील सरपंच, माजी सरपंच प्रमोद भाई घरत यांनी हे भात बनवलंय. तर याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवला आहे, इंटरेस्टिंग असा व्हिडिओ आहे. कारण मशीन बघायला गेलं तर भात लावणीची आले यावर्षी, गेल्या वर्षी भात कापणीची होती. तर आजचा व्हिडिओ एक इंटरेस्टिंग म्हणून होता. तर व्हिडिओ कसा आव-, वाटला तुम्हाला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला टाटा बाय बाय.